आत्ता माझ्याबरोबर रुंजीचे आई बाबा आहेत आणि ही नवी ओळख करून द्यायला मला खूप सुंदर वाटतंय शर्मिष्ठा आणि तेजसची. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. खूप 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 congratulations.
Thank you, thank you, thank you so much.
Tejas, congratulations. कसं आहे?
Thank you. मी मजेत आहे, मी मजेत आणि सगळ्यात म्हणजे खूप आनंद होतोय परत एकदा आमच्या आनंदाच्या क्षणामध्ये Rajshri Marathi आणि दर्शना ही आजही आहे, त्यामुळे त्याचा खूप आनंद.
आणि आता आशिष पण.
हा आशिष पण आहे तो, हा तो दिसत नाही पण ठीक आहे, मागे आहे तो. आणि कॅमेरा दादा पण प्रत्येक फैजान, हा हेच असतात आमच्याबरोबर.
फैजान, हाच, हा.
So thank you so much.
Yes. आणि जेव्हा मला शर्मिष्ठाचा मेसेज आला, आमचं फोनवर बोलणं झालं आणि मला कळलं की शर्मिष्ठा प्रेग्नेंट आहे आणि घरी बाळ येत आहे, मी इतकी खुश होते ना, मी तिला बोलली, म्हटलं थांब मला सिंकिन होऊ देत, इतकी सुंदर फिलिंग आहे फक्त ऐकणं. मला सांग शर्मिष्ठा, म्हणजे काय तुला कसं वाटतं यार आता?
अगं खूप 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 भारी वाटतंय. आणि <laughs> असं म्हणजे काय म्हणतो ते ना, आपण म्हणतो ना, शादी का लड्डू खाकर ही देखो, तसंच बाळ ही एक आयुष्यातली इतकी मोठी गोष्ट आहे आणि ती झाल्यावरच त्याची खरी किंमत कळते. आणि कायम असं होतं की माझं एक बाळ घरी आहेच, म्हणजे माझी चिकू, माझी मांजर, आणि मला अजून दुसऱ्या बाळाची खूपच गरज होती.
हो हो.
आणि तेजस आणि मी सतत म्हणायचो की अरे तो क्षण आपल्या आयुष्यात आता परत कधी येईल, तर तो आला आणि खूप मस्त एन्जॉय केलं मी ते. आणि काम करत करत एन्जॉय केलं, मध्ये थोडासा ब्रेक घेतला आणि काम करत करत एन्जॉय केलं.
हो. अगदीच. आणि मी दरवेळी ना तुझी ओळख करून देत असते निर्माता निर्माता निर्माता, आता मला बाबा Tejas Desai ही ओळख करून द्यावीशी वाटते. बाबा झाल्याचं फिलिंग कसं आहे? खरं तर मुलगी ही डॅडीज गर्ल असते, राईट?
अग्रीड. आणि मला पाहिजे की माझी मुलगी डॅडीज गर्लच व्हावी. हां, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
चिटिंग आहे असं कुठे आहे?
मला पाहिजेच. आणि मी हिला सरळ सांगितलेलं की मला मुलगीच हवी, नाही मुलगी झाली मुलगा झाला तर तू प्लीज परत जा घरी म्हणून.
हो, त्याने मला अशी धमकी दिलेली की जर मुलगी झाली नाही तर माहेरी परत जायचं.
<laughs> तर उलटं असं जगामध्ये बऱ्याचशा ठिकाणी, पण मला मुलगीच हवी होती. आणि खूप म्हणजे तो खूप आहे ना एक वेगळं इमोशनल किंवा मग आनंदाचा असे खूप मिक्स इमोशन्स होते, आजही ते आहेत. म्हणजे आजचा कार्यक्रम जेव्हा झाला तेव्हा सगळे होते समोर आणि रुंजी म्हणजे आम्ही तिला मनी म्हणतो, आज 3 महिने आम्ही तिला घरी मनी हाक मारायचो, पण आता रुंजी जेव्हा हातात होती मला खूप ते मिक्स इमोशन्स होते आणि अजूनही आहेत त्याबद्दल.
वाघाची शेळी झाली आहे इकडे.
क्षमा, मला सांग की रुंजीला जेव्हा पहिल्यांदा हातात घेतलंस तू, 3 महिन्याची झाली असती आणि तुम्ही तिचं बारसं केलं, काय मुवमेंट होती?
खूपच खूपच वेगळी ग. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःचं काहीतरी हातात बघता किंवा एक जीव हातात घेता ना, आणि खूप जबाबदाऱ्या अचानक आल्या, अचानक जितकी आहे मी वयानेही आहेच, पण तरी जास्तच जबाबदारी आली, अजून मोठं झाल्यासारखं झालं. आणि म्हणजे ते रडणं, ते तिचं हसणं, म्हणजे इतकी रडायची पण भूक लागली की ती रडते किंवा ऐकलं रडते, आताही जर आवाज येतोच आहे तिचा. तर ते सगळं जे होतं आहे ना, तर ते असं खूप मिक्स फिलिंग होतं, पण आउट ऑफ the world आहे. आणि मी हे नक्कीच म्हणेन की खरंच आत्तापर्यंत फक्त पुस्तकात लिहिलेलं वाचलं होतं किंवा ऐकलं होतं की मातृत्व मिळणं किती मोठी गोष्ट आहे आणि स्त्रीच्या पदरी आहे ते, पण ते अनुभवताना आउटस्टँडिंग फिलिंग होतं ते. आणि खरंच thank you स्वामी की त्यांच्या आशीर्वादामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. नाहीतर रादर मी राजश्रीच्याच एका इंटरव्ह्यूत बोलले होते की माझ्या आयुष्यात त्यांचं काय महत्त्व आहे आणि काय स्थान आहे, आणि आज त्यांच्याचमुळे माझ्या आयुष्यातल्या एक एक फिलिंग the blanks आनंदाच्या त्या भरत चाललेल्या आहेत आणि एक कम्प्लिशन मिळतंय मला.
नाव इतकं कमाल ठेवलंय रुंजी. एका मिनिटात एकमत तर झालं नसेल नोईंग you guys. कोणाची चॉईस आहे हे गाईज?
नाही, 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 हे एकमत होणारच होतं, कारण की मी हिला सांगितलेलं की हे डिपार्टमेंट तुझं आहे आणि मला हे माहिती होतं की ती काहीतरी वेगळंच ना युनिक असेल आणि छान असेल. आणि टू बी फ्रँक, जेव्हा पहिल्यांदा तिने मला जेव्हा सांगितलं त्याच वेळेला मीही डन केलं, कारण की मलाही खूप गोड नाव वाटलं ते आणि त्याचा अर्थही.
अर्थ का पण का रुंजीच का?
ॲक्च्युली त्याच्या मागे एक छोटीशी स्टोरी अशी आहे की मी आणि प्रतीक्षाताई अबोली नावाची एक मालिका करत होतो. आता मलाही ती सोडून जवळजवळ 7-8 महिने झाले, because अनेक माझ्या मेडिकल कंडिशन्स आणि त्याच्यामुळे. पण त्यावेळेला प्रतीक्षाताई जेव्हा मला भेटली तेव्हा आमचं असंच गप्पा झाल्या आणि तेव्हा तिला मी विचारलं की तुझ्या मुलीचं नाव काय, तर ती मला म्हणाली रुंजी. तर मी म्हटलं रुंजी, म्हटलं काय गं अर्थ याचा, तर तिने असं असं सांगितलं. तर मला असं झालं की अरे बापरे, हे फार वेगळं नाव आहे आणि हे खूप सुंदर नाव आहे. तर मी तेव्हा तिला म्हटलेलं, म्हटलं जर मला मुलगी झाली तर मी हे नाव चोरणार आहे. <laughs> तर ती म्हणाली अगं म्हणजे काय, तू करच काही आहे त्याच्यावर. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये मग मी हे सगळं तेजसला सांगितलं. तेजस म्हणाला मलाही हे आवडलेलं आहे, तर आपण तेच करूया. त्यामुळे ॲक्च्युली याचं मेन मला कुठे मी ऐकलं तर ते प्रतीक्षाताईकडनं ऐकलं.
क्या बात! पण आता स्लीपलेस नाईट सुरू झाल्यात का? डिपार्टमेंट कोणाकडे आहे रुंजीला सांभाळायचं, कोणाकडे ती छान राहते?
नाही, ती मॅक्झिमम शर्मिष्ठाकडेच असते आणि मॅक्झिमम तीच बघते. कधी ती थकली तर मग मीच तिला सांगतो की थोडं आराम कर, पण नाहीतर ती जनरली तिच्याचकडे झोपते, तिच्याचकडे आराम करते आणि तिच्याचकडे शांत होते ती.
नाही, पण मी ह्या बाबतीत एक क्रेडिट तेजसला पण देईन, कारण अनेक जगामध्ये बाबा होतात, पुरुष मंडळी, काही लोक तेजससारखे वागतातही, पण तेजस जसं वागतोय ना, मी असं सांगेन सगळ्या तमाम पुरुष मंडळींना जे बाबा होणार आहेत की प्लीज तसं वागा, कौतुक असं म्हणून नाही, पण मुळात जेव्हा मी थकलेली असते तेव्हा तो मला पहाटे 3-4 वाजेपर्यंत झोपू देतो सलग. त्या दरम्यान रुंजीला दूध पाजणे, बाटलीत दूध बनवणे, नंतर त्या बाटल्या धुणे, त्या स्टरलाइज करणे, त्याच्यानंतर नंतर डायपर्स चेंज करणे, त्याच्यानंतर ते जे काय ते बांधतात पूर्ण हे ते दुपट्याने सगळं सगळं बांधून घेऊन सतत फिरणे, हे सगळा जॉब तेजस करतो.
डायपर्स.
त्यामुळे मला असं वाटतं की एक उत्तम बाबा म्हणून तेजस कायमच माझ्याबरोबर आहे. तर मी सगळ्या पुरुष मंडळींना रिक्वेस्ट करेन की असे बाबा आहेत, तुमच्यामध्येही असतील, पण जे असं करत नसतील त्यांनी हे असं करा. <laughs>
क्या बात, खूप मस्त. पण खरंच हा खूप आनंदाचा क्षण आहे आणि मला इथे यायला मिळालं त्यासाठी thank you so much. कारण मी मगाशीच मजेत विनयला म्हणाले होते, म्हटलं कॉन्ट्रॅक्ट आहे आपल्याकडे साखरपुड्यापासून बारशापर्यंतचं. खरंच thank you so much आणि खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. मज्जा करा.
आणि हे कॉन्ट्रॅक्ट तसंच राहू दे, रुंजीच्या लग्नातही यायचंय, रुंजीचं लग्नही कव्हर करायचं.
खूप मोठी आहे, पण नेमप्लेटवर नाव येईल ना रुंजीचं आता, शर्मिष्ठा, तेजस, चिकू आणि रुंजी.
रुंजी, आता रुंजीचं नाव पण लागणार घराला.
खूप मस्त. चिकून एक्सेप्ट केलंय ना तिला?
हो, बऱ्यापैकी बऱ्यापैकी ती आता ते करते, त्यामुळे आम्ही पण असे रिलॅक्स आहोत, कारण आमचं पहिलं बेबी ते आहे आणि हे आमचं सेकंड बेबी आहे.
हो, बऱ्यापैकी.
सो ती फॅमिली आता आम्ही असे complete family, touchwood touchwood.
Yes, काळजी घ्या रुंजीची आणि तुमची सुद्धा. Thank you, all the very best.
Thank you, thank you, thank you Darshan.
Thank you Darshana, thank you.
Thank.